सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार. आज आपण घटक घेतोय भूमितीमधला. आता भूमितीमधील घटक आहे आपला रेषाखंड, किरण आणि रेषा. हा आपण घटक घेतोय. रेषाखंड समजण्या अगोदर आपण सुरुवात करतोय बिंदूपासून. बिंदू कशाला म्हणतात? तर बघा, आपण हे खडू, ह्या खडूचं टोक जिथं ठेवतोय त्याला म्हणायचं बिंदू. हा बिंदू म्हणजे आपल्या भाषेत लहान टिपका, ठिपका ठेवतो ना, लहान छोटस बिंदू, हा बिंदू आहे छोटासा. आता आपल्याला काय करायचंय, सुरुवातीला शिकायचं रेषाखंड. रेषाखंड कशाला म्हणतात? इथं बघा, पहिला मुद्दा आहे रेषाखंड. तर रेषाखंड कशाला म्हणायचं? तर काय करायचंय, दोन बिंदू जोडून, नीट ऐका, दोन बिंदू जोडून तयार होणाऱ्या आकृतीला रेषाखंड असं म्हणतात. आता हा समजा एक बिंदू आहे, त्याला पुन्हा बिंदू केला जोडला, पुन्हा एक बिंदू, असे एकमेकाला बिंदू जोडत गेल्यावर रेषाखंड तयार होतो. आता अनेक बिंदू इथं आपण जोडत आहोत, त्यामुळं हा झाला आपला रेषाखंड. म्हणजे येथून येथपर्यंत हा आपला रेषाखंड झालेला आहे. एकदम सोपी व्याख्या आहे. दोन बिंदू जोडून तयार होणाऱ्या आकृतीला रेषाखंड असं म्हणतात. या ठिकाणी बिंदू जोड जोड जोडत गेलोय आपण आणि त्या ठिकाणी रेषाखंड तयार झालेला आहे. ही संकल्पना तुम्हाला समजली असेल, एकदम हा पाया आहे, ही सर्वांना समजली असेल. आता पुढचं घेऊ आपण किरण. पुढे घेऊ किरण. आता किरण कशाला म्हणतात? किरण कशाला म्हणतात? एका बिंदूतून निघून, बघा एक उदाहरण आपण पहिले रेष मारू. हा एक बिंदू आहे. एका बिंदूतून निघून दुसरीकडे अमर्याद जाणारी रेषा म्हणजे किरण होय. ह्या बिंदूतून निघाली आणि या बाजूला अमर्यादित चाललेली आहे, तिला मर्यादाच नाही, कुठेही जाऊ शकते ती, कितीही लांब, की ती मोजता सुद्धा आपल्याला येऊ शकत नाही, मोजता येत नाही ती. म्हणजे एका बिंदूतून निघून दुसऱ्या दिशेला अमर्याद जाणारी रेषा म्हणजे किरण होय. किरण किरण जो किरण असतो त्याची लांबी आपल्याला मोजता येत नाही, अमर्याद असते. असाही किरण होऊ शकतो, असाही होऊ शकतो, इकडे जाऊ शकतो, इकडे जाऊ शकतो, कुठेही इकडे जाऊ शकतो.
म्हणजे हा जो किरण आहे कोणत्याही दिशेला आपला किरण काढता येतो. फक्त काय आहे, अट एक बिंदू असतो, त्या बिंदूपासून ती काय दुसऱ्या बाजूला अमर्याद अमर्यादित जाते आणि एका सरळ रेषेत जाते. कशी वाकडी तिकडी जात नाही, एका सरळ रेषेत अमर्यादित किरण जात असतो. त्यानंतर बघा आता पुढचं आहे रेषा, दुसरं आहे रेषा. आता रेषा एक आकृती काढू, ही रेषेची आकृती. इथं बघा, इकडे पण एक बाण दाखवलाय, इकडे पण एक बाण दाखवलाय. मग रेषेची व्याख्या काय होते, दोन्ही टोकाकडे, हे पण टोक आणि हे पण टोक, दोन्ही टोकाकडे अमर्याद जाणारी आकृती म्हणजे रेषा होय. अमर्याद की तिला कुठेही ती थांबू शकत नाही, अमर्याद मोजता सुद्धा येत नाही. दोन्ही टोकाकडे अमर्याद जाणारी आकृती म्हणजे रेषा होय. हा आपला पाया आहे. आपल्याला हे गोष्टी समजल्या पाहिजे. रेषाखंड कशाला म्हणतात, किरण कशाला म्हणतात आणि रेषा कशाला म्हणतात, बिंदू कशाला म्हणतात, हे या आपल्या छोट्याशा आपण व्हिडिओमधून पाहत आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने. तर रेषेचं बघा तुम्ही निरीक्षण केलं, दोन्ही बाजूला दोन टोक दाखवले, ही ह्या बाजूला अमर्यादित जाते, ही ह्या बाजूला अमर्यादित जाते. आणि यांचा असा विशेष आहे की एका सरळ रेषेतच ते जातात, मध्ये आधी कुठं वळत नाही. नाहीतर एखाद्याला वाटत मी अशी रेषा काढतो, अशी अशी अशी, याला रेषा म्हणत नाहीत. रेषा ही नेहमी सरळ आणि एका रेषेत असते. त्यानंतर किरण पण तसंच असतो आणि रेषाखंड पण तसेच असतात. आणि या सगळ्या सर्वांचा उगम बिंदूतून होतो. एकमेका शेजारी बिंदू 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 लावले की पहिला रेषाखंड, रेषा, किरण हे सगळं तयार होत असतं. त्यामुळे सर्वांना लक्षात ठेवायचं की भविष्यामध्ये याच्यावर आधारित आता पुढचे सर्व घटक असे याच्यावरच आधारित आहेत. त्यामुळं सर्वांनी हा आपला पाया पक्का करायचा आहे आणि हा पाया पक्का केल्यानंतर आपल्याला पुढील सर्व गोष्टी समजणार आहेत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की लक्षपूर्वक व्यवस्थित अतिशय सोपा असा भाग आहे हा सर्वांनी पाहायचा आहे. पाहिल्यानंतर रेषा, रेषाखंड कशाला म्हणतात हे आपण समजून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. असेच जेवढे व्हिडिओ आमचे आपल्या चॅनलवर असतील ते सर्वांनी पाहावे अशी सर्वांना विनंती. धन्यवाद.